हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर कशी आहात सर्व मंडळी? तुम्ही हसत आहात ना, मजेत आहात ना आणि हेल्दी फूड खात आहात ना? तर हे बघा, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ओल्या लसणाचे आयते. हा पारंपरिक पदार्थ आहे, विदर्भामध्ये स्पेशली बनवला जातो. तर हेच ओल्या लसणाचे आयते आज आपण बनवणार आहोत. खूपच टेस्टी होतात आणि खूपच हेल्दी आहेत हे आयते. हे बघा, डोशासारखे एकदम पातळ झालेले आहेत. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बनवूया ओल्या लसणाचे आयते. आणि प्लीज व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर हे बघा, ओल्या लसणाचे आयते बनवण्याकरता हे बघा मी ओलं लसूण घेतलेलं आहे. याला छान स्वच्छ धुतल्यानंतर बारीक बारीक असं कापून घेतलेलं आहे. हे बघा, आता मार्केटमध्ये छान ओलं लसूण अवेलेबल आहे आणि खूप पौष्टिक असतात हे, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. आता हे बघा, मिक्सरमध्ये आता हे आपल्याला टाकायचं आहे आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आहेत, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि थोडा कढीपत्ता आहे. तर आता आपण छान मिक्सरमध्ये छान पेस्ट करून घ्यायची याची. थोडं पाणी टाकूया. हे बघा, मी ओल्या लसणाची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. हे बघा, आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. थोडं यामध्ये पाणी टाकूया. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे आणि आपले आयते छान पौष्टिक होण्याकरिता मी इथे एक गाजर टाकत आहे किसलेला. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसला तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि 1 छोटा चम्मच मी इथे पांढरे तीळ टाकत आहे, अर्धा छोटा चम्मच ओवा, अर्धा छोटा चम्मच जिरा आणि अर्धा छोटा चम्मच मी इथे धने पावडर ॲड करत आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि आपण हिरव्या मिरच्या टाकल्या म्हणून तिखट आपण इथे नाही टाकणार आहोत. तर आता सर्व साहित्य छान मिक्स करायचं आहे आणि हा घोल जो आहे एकदम पातळसुद्धा नको आणि एकदम घट्टसुद्धा नको. थोडा आणखी मी इथे पाणी ॲड करत आहे. तर हे बघा, थोडं थोडं आवश्यकतेनुसार पाणी टाकून तुम्ही एक घट्ट घोल रेडी करायचा आहे. खूपच हेल्दीसुद्धा आहेत हे ओल्या लसणाचे आहे ते आणि हिवाळ्यामध्येच हा ओला लसूण मिळतो, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे ओला लसूण.
तर हे बघा अशा प्रकारे घट्ट आपला मिश्रण राहिलं पाहिजे. हे बघा आयते करण्याकरता. तर हे बघा आणखी इथे आपल्याला पाणी टाकण्याची आवश्यकता नाही आहे. हे बघा एकदम परफेक्ट झालेला आहे. तर चला आता आपण तावा गरम करूया. छान गरम झालेला आहे, थोडं तेल सुद्धा लावून घेऊया. आणि आता आपण छान आपला पातळ एकदम हे बघा हलक्या हाताने असा छान पसरवून घ्यायचा आहे. हा अगदी छान पातळ करायचा आहे, म्हणजे डोसे जसे होतात तसेच त्याप्रमाणे पातळ होतो हा. बघा अशा प्रकारे हलक्या हाताने छान पसरवून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम नेहमी मीडियमच ठेवा, कारण तुम्ही एकदम हाय फ्लेमवर कराल तर वरून शिजतील पण अंदरून कच्चेच राहणार. हे बघा थोडं तेलसुद्धा लावून घेऊया असं काठाने. हे बघा, आणि झाकून आपल्याला एका साईडने छान असं शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण पलटवून दुसऱ्या साईडने शिजवू. तर हे बघा झाकून ठेवायचं.
हे बघा एका साईडने
छान असा खरपूस भाजून घेतलेला आहे आपण आपला आयता. तर हे बघा पलटवून दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा रेडी करून घ्यायचा आहे. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि खूप छान असा पातळ झालेला आहे बघा डोशासारखा. तर दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. झाकण ठेवून देऊया आपण. झाकण ठेवल्याने काय होईल की लवकर होईल.
हे बघा
दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा खरपूस भाजून घेतलेला आहे आपण. हे बघा, तर हे बघा रेडी झालेला आहे. आपण काढून ठेवूया आता. आणि अशाच प्रकारे सर्व आयते तुम्ही रेडी करून घ्या.
तर हे बघा आपल्या
आपल्या ओल्या लसणाचे आयते रेडी झालेले आहे. तर चला आता आपण प्लेटिंग करूया. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ ओल्या लसणाच्या आयत्याचा, नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि जर तुम्हाला कोणत्या नवीन नवीन रेसिपी बघण्याची इच्छा असेल तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता, मी त्या प्रकारे व्हिडिओ बनवून अपलोड करू शकेल. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि करून बघा हा पारंपरिक आयत्याचा प्रकार खूपच छान वाटतो आणि हेल्दीसुद्धा आहे. हे ओलं लसूण जे आहे आत्ताच हिवाळ्यामध्येच मिळतं, त्यानंतर मिळत नाही. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन टेस्टी आणि हेल्दी रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत माझं channel Marathi kitchen with Manisha बघत राहा आणि लाईक शेअर करत जा. आणि जर नवीन असाल, पहिल्यांदा जर माझा चॅनल बघत असाल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि फुल वाचणे सबस्क्राईब करत जा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत take care, bye bye, have a nice day.